नमस्कार, आज आपण कोल्हापुरी पद्धतीचं मटण कसं बनवायचं ते बघूया. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे. या ठिकाणी मी मटण घेतलेलं आहे अर्धा किलो. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे व छोटे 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 तुकडे करून घेतलेले आहेत. फोडणीसाठी या ठिकाणी मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे व एक मो मोठा कांदा स्लायसेसमध्ये चिरून घेतलेला आहे. खोबरं घेतलेलं आहे अर्ध बकल, त्यातलंही थोडंसं कमी असं घेतलेलं आहे. काळी मिरी घेतलेली आहे चार ते पाच, दालचिनी घेतलेली एक तुकडा, लवंगा घेतलेला आहे चार ते पाच, लसूण मुठभर सोलून घेतलेला आहे, आले थोडेसे घेतलेले आहेत. या ठिकाणी तीळ घेतलेले आहेत मी तीन चमचे, जिरे घेतलेले आहेत दोन चमचे, धने एक चमचा घेतलेला आहे व गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. हे लाल तिखट नसून कांदा लसूण मसाला चटणी आहे, ती घेतलेली आहे तीन चमचे व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण मटणाची फोडणी करून घेऊया. फोडणी करायची मध्ये म्हणजे आपल्याला मटण या ठिकाणी भाजून घ्यायचं आहे थोडंसं. मटणामध्ये घालण्यासाठी दुसऱ्या गॅसवर मी पाणी तापत ठेवलेलं आहे. तेलामध्ये कांदा टाकून आपण फोडणी करायची आहे. हा कांदा बारीक चिरलेला कांदा टाकून त्याच्यामध्ये आपल्याला मटण टाकायचं आहे. कांदा जास्त भाजायचा नाही, थोडासा कांदा भाजला की त्याच्यामध्ये आपण हे मटण टाकून परतून घ्यायचं आहे. मटण परतत असताना आपण त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद व थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण मटण बनवत असताना मटण भाजणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण मटणाचा जो मांसाचा वास येत असतो तो येत नाही. त्यामुळे आपण हे मटण थोडंसं भाजून घेतल्यामुळं आपलं मटण चांगलं रुचकर होतं. मटणात मीठ व हळद टाकल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटतं. हे पाणी आटल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी उकळलेलं पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या मटणाला पाणी सुटलेलं आहे. हे थोडंसं झाकण ठेवून दोन ते तीन वेळा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटानंतर परत हलवून घ्यायचं आहे. असं दोन तीन वेळा करायचं आहे. आपल्या मटणामधलं पाणी चांगल्यापैकी आटलेलं आहे. आता आपण दुसऱ्या गॅसवर तापत ठेवलेलं पाणी याच्यामध्ये ओतून घेऊया.
तुम्हाला जितका रस्सा हवा असेल तेवढं पाणी तुम्ही यामध्ये घालायचं आहे. या ठिकाणी मी अंदाजे एक लिटरच्या आसपास पाणी यामध्ये ओतलेलं आहे. मटण शिजवत असताना गरम पाणी घातल्यामुळे मटण लगेच शिजतं. आता आपण कुकरला टोपण लावणार नाही, तर टोपण असं झाकून थोडा वेळ शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपला रस्सा पातळ होणार नाही. एक दहा मिनटं शिजल्यानंतर आपण थोडंसं मटण शिजवायचं आहे, जेणेकरून आपला रस्सा, आपण जो रस्सा बनवणार आहे तो जास्त पातळ होणार नाही. कुकरला लगेचच शिट्ट्या दिल्या तर आपला रस्सा पातळ होतो. आता आपण कुकरला टोपण लावून शिट्ट्या करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. काळी मिरी, लवंग, दालचीन हे थोडंसं गरम करायचं आहे. त्याच्यातच आपल्याला धने टाकायचे आहेत. धने थोडेसे परतून झाले की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया. धने जिरे हे एकत्र भाजले तर चालतात, पण त्याच्यामध्ये तीळ टाकले तर ते करपतात, म्हणून आपण धने जिरे भाजल्यानंतर तीळ टाकायचे आहेत किंवा धने जिरे भाजून काढायचे आहेत बाजूला, मग तीळ आपल्याला भाजायचे आहेत. त्यामुळे हा मसाला आपण भाजून घेऊया व्यवस्थित. एका प्लेटमध्ये आपण हे धने जिरे काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण आता तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपण चांगले भाजून घेऊया. तीळ हे त्या मसाल्यासोबत भाजायचे नाहीत, धने जिऱ्यासोबत, कारण तीळ हे भाजायला हलके असतात, त्यामुळे करपू शकतात. आता थोडंसं तेल टाकून आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं तेलामध्ये भाजलं तर ते लगेच भाजतं, म्हणून थोडंसं तेल टाकून आपण ते भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे लालसर कलर येईपर्यंत आपल्याला ते भाजायचं आहे. हे सर्व मसाले भाजत असताना आपल्या गॅसची फ्लेम ही बारीक किंवा लोच असावी. हे भाजलेलं खोबरं देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया व त्याच कढईमध्ये कांदा भाजून घेऊया. जर तुम्हाला मसाला जास्त हवा असेल मटणाला किंवा गिरवी जास्त हवी असेल तर तुम्ही कांदा अजून थोडा घेऊ शकता व खोबरं देखील अजून थोडं घेऊ शकता. यामध्येच आपण लसूण टाकणार आहोत व आले देखील टाकणार आहोत. कांदा, लसूण व आले व्यवस्थित भाजायचे आहेत. आपला कांदा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे व ते देखील आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया भाजल्यानंतर.
आता हे सर्व मसाले कोरडेच सुरुवातीला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी धने जिरे बारीक करून घेतलेले आहेत. धने जिरे व तीळ, त्यातच मी खोबरं घातलेलं आहे. खोबरं देखील आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. व सगळ्यात शेवटी आपण कांदा लसूण व आले घालून ते देखील मिक्सरला फिरवायचे आहे. त्यामध्येच मी गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही गर तुमच्या गरजेनुसार पाणी घालून ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मसाल्याची. आता मी या ठिकाणी मटणाचं अळणी पाणी व मटण वेगळं केलेलं आहे. सुक्यासाठी मटण काढलेलं आहे. मटण शिजले का बघण्यासाठी आपण अशा प्रकारे तुम तुम्ही चेक करू शकता. हे असं तुटलं तर हे मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण मटणाचा मसाला भाजून घेऊया. एका कढईमध्ये तीन ते चार चमचे होईल एवढं तेल टाकून त्यामध्ये हा मसाला आपल्याला व्यवस्थित परतायचा आहे. हा मसाला लगेचच भाजतो, कारण आपण सुरुवातीला सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. हा मसाला आपण व्यवस्थित भाजून घेऊया. मसाला भाजला की त्याच्यामध्ये आपण चटणी घालणार आहोत. ही कोल्हापुरी कांदा लसूण चटणी मसाला आहे. जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल तर तुम्ही लाल तिखट किंवा बुक्का जो असतो तो घालू शकता. तुमच्या चवीनुसार ते घाला. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मसाला सगळा मिक्स झाल्यानंतर किंवा भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये ज्या भांड्यामध्ये आपण मसाला केला होता ते भांडं धुवून घालायचं आहे. अजून थोडंसं पाणी घातलं आणि शिजवलं तरी चालतं किंवा आहे एवढ्या पाण्यात आपला मसाला चांगला शिजतो. त्यातील मी एक पळीभर होईल एवढा मसाला रश्श्यामध्ये घातलेला आहे. जर अळणी पाणी आपण रश्श्याचं काढलं होतं त्यामध्ये एक पळी मसाला मी घातलेला आहे. रश्श्यामध्ये मसाला घातल्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर मसाला शिजू द्यायचा आहे रश्श्यामध्ये व उरलेल्या मसाल्यामध्ये आपण हे मटणाचे तुकडे घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला मस्त तर्रीदार रस्सा तयार झालेला आहे.
तुम्हाला जर जास्त मसाला नको असेल तर तुम्ही रश्श्यामध्ये कमी प्रमाणातच मसाला घाला. शेवटीला आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. मसाला घातल्यानंतर आपल्याला हा रस्सा दहा मिनटं शिजवायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त मसालेदार मटण आणि तर्रीदार रस्सा इथे आपला तयार झालेला आहे.
व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.